गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेचे नगराध्यक्षपद महिला सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानंतर आता माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे हे भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी कुणाला संधी देतात याची उत्सुकता पंढरपूर शहरातील भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या परिचारक आवताडे समर्थकांना लागून राहिली आहे. मागील महिन्यात पुणे येथे झालेल्या भाजपच्या पश्चिम Maharashtra विभागीय बैठकीनंतर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी भाजप आपले उमेदवार पक्षचिन्हावर मैदानात उतरवणार असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे यंदा पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक भाजपकडून पक्षचिन्हांवरच लढवली जाईल. मागील वेळी झालेला भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचा प्रयोग यंदा न होता केवळ कमळ चिन्हावरच नगरसेवक व नगराध्यक्षा पदाचे उमेदवार मैदानात उतरवले जातील अशी शक्यता वर्तवली जातीये. तर आता उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात होण्यास 5 दिवस उरले आहेत. तिकडे परिचारक विरोधकांच्या एकत्र आघाडीची वाटाघाटी अंतिम टप्प्यात आल्याची चर्चा आहे व विरोधी आघाडीतून प्रणिता भगीरथ भालके, माधुरी दिलीप धोत्रे व साधना नागेश भोसले या 3 प्रमुख नावांची चर्चा आहे. तर दुसरीकडे भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठीच्या 3 प्रबळ दावेदारांची नावे तयार ठेवली असून रविवार व सोमवार प्रत्येक नगरपालिकेच्या शहरात पक्षाचे आमदार, जिल्हाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांना पाठवण्यात आल्याचं वृत्त आहे. प्रत्येक शहरात गेलेल्या पक्षांच्या निरीक्षकांनी 3-3 नावे लिफाफ्यात बंद करून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे सोपवले असल्याचंही म्हटलं गेलंय. भाजपने सोलापूर जिल्ह्यासाठी निवडणूक प्रभारी म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे तर निवडणूक प्रमुख म्हणून माजी आमदार राम सातपुते यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून करण्यात आलेल्या कथित सर्वेनुसार कुणाच्या नावाला सर्वाधिक पसंती मिळते आणि उमेदवारीची घोषणा होते हेच आता पाहावं लागेल.